नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपलं आपल्याला बनवायची दही भेंडी मसाला भाजी. ही भाजी कशी बनवायची ती मी तुम्हाला सांगते आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं तेही तुम्हाला सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम भेंडी धुवून घेतली आहे स्वच्छ आणि ती कॉटनच्या फडक्यामध्ये कापडमध्ये पुसून घेतली ज्याचं व्यवस्थित. तर ह्या भेंडीचे आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर एक बटाटा घेतला, हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याचं साल काढून घ्यायचं वरचं, आणि त्याचेही छोटे भाग करायचे कारण आपल्याला लवकर शिजायचं बटाटा म्हणून. अशा प्रकारे. तर थोडेसे आपल्याला ग्रेव्हीसाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक कांदा हा उभा चिरलेला, टॅमॅटो एक, ओली मिरची आणि थोडंसं कोथिंबीर आणि कढीपत्ता. हे आपल्याला सगळं मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायलाच पाहिजे असं काही नाही, थोडंसं जाडसर असलं तरी चालेल. हे अशा प्रकारे. आता आपल्याला जी भेंडी आपण कापली होती ती आपण एका तेला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची पहिली. व्यवस्थित फ्राय करून झाली की त्याच तेलामध्ये आपल्याला बटाटा पण फ्राय करायचा आहे. हे अशी फ्राय झाली आपली, ती एका साईडला काढून ठेवायची. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. इथे काढून ठेवली. तर त्याच तेलामध्ये आपण बटाटा फ्राय करून घेऊया. बटाटा थोडंसं लालसर व्हायला द्यायचं. ह्या आधी एक भेंडीची भाजी केली होती, त्याची रेसिपी ती मी ती रेसिपी मी लिंक बॉक्समध्ये देते तुम्हाला. हे बटाटा पण बटाटा पण फ्राय झाला, तर आपल्याला फोडणीला द्यायचं आहे. त्यासाठी जिरं मोहरी प्रथम, जिरं मोहरी तडतडली चांगली की त्यामध्ये लसूण, जे आपण वाटण तयार केलं होतं तेही तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं चांगलं. आता आपल्याला थोडासा मसाला तयार करून घ्यायचा आहे. ते एका वाटीमध्ये मी दही घेतलं आहे दोन चमचे, त्यामध्ये लाल तिखट थोडंसं अर्धा चमचा, कारण आपण मिरची आधी एक वाटणमध्ये घेतली होती, चवीनुसार मीठ आणि हळद. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हळद.
झालं आता व्यवस्थित मिक्स करून झालं आपलं. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ज्यामध्ये आपण वाटण कढईत हे केलं होतं फ्राय, त्याच्यामध्येच हे मिक्स करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे वाटण आणि मसाला. ही आपली थोडीशी ग्रेव्ही तयार झाली. त्यामध्ये प्र बटाटा आपण जे फ्राय करून घेतलं होतं तेलामध्ये ते आणि भेंडी, ते दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, ही आपली भाजी तयार झाली चांगली. अशी भाजी नक्की घरी ट्राय करून बघा आणि भाजी केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की भाजी कशी झाली ती. व्हिडिओ आवडली तर कमेंट शेअर करा.